नमस्कार, मी प्रज्ञा. आजच्या कवितेचा विषय आहे मैत्री. मैत्री कुणाला नको असते? मैत्रीत जे रिलॅक्सेशन असतं ते अन्य कुठेतरी असतं का? तर कवितेचं नाव आहे मैत्री. मैत्री असते जगावेगळी, मैत्री असते जगावेगळी, कधी वीकेंडची तर कधी सायकलिंगची तर कधी गिर्यारोहणाची, कधी अभ्यासूंची तर कधी उनाडांची, कधी खेळाडूंची तर कधी पुढाऱ्यांची, कधी अभ्यासूंची तर कधी उनाडांची, कधी खेळाडूंची तर कधी पुढाऱ्यांची, कधी खाद्यप्रेमी खवय्यांची, कधी तीर्थाटन करणाऱ्यांची, कधी गायक लेखक कवींची, कधी कलाकारांची आणि चित्रकारांची, कधी खाद्यप्रेमी खवय्यांची, कधी तीर्थाटन करणाऱ्यांची, कधी गायक लेखक कवींची, कधी कलाकारांची चित्रकारांची. खरी मैत्री असते या पलीकडची, खरी मैत्री असते या पलीकडची, स्वार्थापलीकडे जाऊन जीवाभावाची, स्वार्थापलीकडे जाऊन जीवाभावाची, हरवलेल्यांना आपल्यात परतवण्याची, हरवलेल्यांना आपल्यात परतवण्याची, बिघडलेल्यांना पुनश्च घडवणाऱ्यांची, बिघडलेल्यांना पुनश्च घडवणाऱ्यांची, जुन्याची पुन्हा नव्याने झालेली, मुरून मुरांब्यासारखी तयार झालेली, आपल्यासारखी समंजस झालेली, सर्व ऋतूंनी सदैव बहरलेली, प्रेमाची आनंदाची सौख्यदायी मैत्री असते, प्रेमाची आनंदाची सौख्यदायी, निर्व्याज मनाने मुक्त संचारणारी, निर्व्याज मनाने मुक्त संचारणारी, भावनेने बांधलेली पण अबाधित, कल्पनातीत आपली मैत्री राहो, आपल्याला अशी अबाधित मैत्री मिळो यासाठी तुम्हाला सर्वांनाच शुभेच्छा. आणि कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.